हे हे गुम हे हे काय हे हे काय हाय हे हे काय हे काय हे आई हे काय हे
Hello friends, welcome to my new vlog. आणि इथं शिवात्मजाचा सुरू झाला आहे अभ्यास. आणि हे आहेत study कार्ड्स आणि इथे आहे study पिलो आणि इथे शिवात्मजा मखाने देखील खात आहे आणि इथे चालू आहे तिचा अभ्यास.
आणि टायगर
आणि मी तिला आता असेच रॅन्डम प्रश्न विचारत आहे.
आणि इथं इथं
लिपस्टिक कुठं लावायची बाबू? आणि क्लचर कुठं लावायचं?
इथं
आणि बांगड्या कुठं घालायच्या?
इथं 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 काढतात
आणि छुमछुम आणि टिकली कुठं लावायची?
इथं
कानातले कुठं घालायचे?
इथं
आणि नाकातलं
इथं इथं
सिंदूर कुठं लावायचा?
इथं
कुठं लावायचं सिंदूर?
इथं
आणि काजळ कुठं घालायचं?
इथं
काजळ
डोळा
डोळ्याला. आणि हार कुठं घालायचा?
हार इथं नाका
हार कुठं घालायचा?
गळ्यात.
गळ्यात. Good job.
Good job.
आणि इथं शिवात्मजा खेळते कार्ड्स आणि बऱ्यापैकी शिवात्मजा ओळखते कार्डमध्ये. शिव कुठे? टायगर कुठे? दाखव टायगर. टायगर दाखव बाबू.
लागत लागत सगळी शकत जबाची चका.
हो, टायगर. झेब्रा पण आहे ना?
बनाना
कुठे बनाना?
इथे
दाखव मला बनाना दाखव.
दाखवतो इथे
Good job. आणि ॲपल दाखव.
इथे
दाखव, इकडे दिसत नाही मला.
इको
Good job.
आणि जे बघते
झेब्रा.
त्यावर बघ कसं असं करते.
हो.
हाव वाव.
आणि हॉर्स कुठे? हॉर्स.
दिसका हाच
हो, हॉर्स.
मी तिकडून का
ग्रेप्स कुठे आहे ग शिव? ग्रेप्स.
गिफ्ट दाखव गिफ्ट.
Good job. हे काय ते?
हे दिसत काय? काय नाही.
पेरू. वॉटरमेलन कुठे शिव?
इथे इथे दिसका हे दिसका
दाखव. गुड जॉब. आणि ते काय मागच्या साईडने?
माझ्या
डाळिंब.
डाळिंब.
पोमोग्रॅनेट.
पोमोग्रॅनेट.
हे काय?
टोमॅटो.
टोमॅटो. आणि हे काय?
हे मोसंबी.
ओ, संत्री, ऑरेंज.
ऑरेंज.
आणि हे काय शिव?
हे मँगो.
मँगो. आणि
हे काय हे?
दाखव. डक डक.
हे काय हे?
डक आहे ते. आणि शिव, हे काय?
नाही. हे पॅरट.
पॅरट. Good job. आणि शिव, <laughs> काय ते दाखव, मला दिसत नाहीये. हो, टीथ आहेत बाबू, टीथ आहेत. हा फिंगर आहे, फिंगर. डॉग. हे काय शिव? एलिफंट. आणि हे काय? हे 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 अम्ब्रेला. आणि काय हे? काय? कॉक्रोच. आणि हे काय?
मंकी.
मंकी.
मंकीला डोक्याला काय लागलं? मंकी.
मंकीच्या डोक्याला बाव झाला.
मंकी कुठून पडला?
आणि हे काय आहे बाळा?
इपू गावीत.
आणि अजून काय? हे काय?
कान.
इयर, कान.
इयर, कान.
हो. हे काय शिव?
कटर.
हे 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 सायकल.
सायकल. हे मोटरसायकल.
हो, ते मोटरसायकल, बाईक. हे काय?
कांदा.
<laughs> वांग आहे ते बाबू.
वांगा.
हो.
पप्पी.
पपई.
पपई.
आणि अजून हा, हे काय?
कांदा.
कांदा, ओनियन. आणि हे काय शिव?
बिनी.
हो, लेडी फिंगर.
Lady finger.
हे काय?
डोळे.
आईज.
आईस.
हे काय?
गाडी.
कार.
मोटरसायकल.
कार आहे बाबू.
हे हे नाही, हे आधी सांगतो, मम्मी दाखवते.
ओके.
आणि दाखव मला, दाखव.
हे काय शिव?
नाही, हे आशिम.
आईस्क्रीम.
हे कोण आशिम आहे?
आणि हे काय?
हे नोस.
नोज. आणि हे काय?
आ.
माउथ.
माउथ.
आणि
हे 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 काय येते?
काय बाबू ते?
हे ज्यूस त्यामध्ये.
हो, दादा ज्यूस पितो ना.
आई कोणता कोणता दादा?
Drinking juice.
आई हे काय हे?
दीदी दीदी रायटिंग रायटिंग करते, दीदी अभ्यास करते ना.
गोट.
गोट, गुड जॉब. आणि हे काय?
हाऊस.
हॉर्स. आणि हे काय शिव? हे
हे नो my God.
Sheep आहे बाळा.
शीप.
आणि हे काय?
जम्प.
हे हे
पिकॉक.
हो.
काईट.
पतंग.
पतंगो पतंगो कुठे? हे
क्राईंग. तर काकांनी मारलं.
काका?
हो.
कोणत्या काकांनी?
त्रास देत होता ना दादा म्हणून.
कोणाला?
सगळ्यांना.
त्याच्यामुळे मारू का?
हो. हे काय सांग?
हे कॅट.
कॅट.
आणि हे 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 अशी.
हे काय शिव? काय ते? आईस्क्रीम.
हे अशी मी दोन अशी मी.
हो, आईस्क्रीम आहे.
आणि मला अशी घ्यायची अशी अशी.
ओके, घेऊ आपण.
आणि दोन लायन.
काय ते?
हे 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 काय हे?
काय?
हे मंकी.
मंकी. हे काय?
एक्स. हे एक्स.
लेग्स. हो. काय हे?
फिश.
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 कशात असतं?
पाण्यात.
पाण्यात असतो फिश.
आई मला हे घ्यायचं असं, हे हे घ्यायचं असं.
हो, घेऊ आपण. बरं, हे अभ्यास सांगते का मला आता? हे अभ्यास सांग. ऍपल दाखव.
इथे.
आणि बॉल कुठे?
इथे.
आणि फिश कुठे? फिश फिश कुठे बाबू?
अजून नाही येत.
कुठे फिश?
इथे.
हात लावून दाखव.
इथे.
एलिफंट कुठे? एलिफंट.
इथे.
आणि कॅट कुठे आहे?
तिथे.
डॉग.
डॉग इथे.
हॉर्स.
हॉर्स इथे.
मँगो.
मँगो इथे.
आणि ग्रेप्स.
ग्रेप्स इथे.
आणि काईट कुठे? काईट.
काय?
पतंग.
पतंग.
कुठे काईट?
काय तिथे?
कुठे? हात लावून दाखव.
इथे काही.
पॅरट कुठे? पॅरट.
पॅरट तिथे.
हात लावून दाखव, हात लावून दाखव.
इथे.
लायन कुठे? लायन कुठे? लायन दाखव.
इथे.
हात लावून दाखव, हात लावून दाखव.
इथे लायन.
आणि स्ट्रॉबेरी कुठे आहे?
वॉच कुठे? वॉच, वॉच कुठे बाबू?
वाशिते.
Good job. Umbrella कुठे? अम्ब्रेला, छत्री, छत्री, छत्री कुठे आहे शिव? छत्री कुठे आहे? कुठे आहे छत्री? कुठे?
इथे
झेब्रा कुठे? झेब्रा,
नाही दिसत मग इथे.
झेब्रा कुठे आहे शिव? Good job.
आता टोमॅटो इथे.
टोमॅटो कुठे? टोमॅटो. आणि लाईन कुठे? लाईन कुठे? लाईन, लाईन दाखव शिव.
गाडी नीचे.
बस कुठे शिव? बस.
बस.
आणि सायकल कुठे? सायकल कुठे आहे?
नीचे.
हात लावून दाखव.
इथे.
खाली बस व्यवस्थित. स्कूटर कुठे?
कुठं इथे.
हात लावून दाखव.
इथे
हा दाखव. स्कूटर कुठे?
कुठं इथे.
ॲम्ब्युलन्स कुठे?
ॲम्ब्युलन्स इथे.
Good job. आणि मोटरसायकल कुठे?
इथे.
मोटरसायकल
मोटरसायकल इथे.
कुठे? मोटरसायकल.
इथे.
आणि हेलिकॉप्टर कुठे? कुठे हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर इथे.
एरोप्लेन कुठे?
इथे.
आणि ट्रेन कुठे? ट्रेन.
इथे.
आणि बोट कुठे? बोट.
आणि इथे.
Good job. आणि फायर ट्रक कुठे?
हातात इथे.
कोणती फायर ट्रक? हो. आणि क्रेन कुठे? क्रेन.
इथे.
हो, गुड जॉब. आणि टॅक्सी कुठे? टॅक्सी कुठे? टॅक्सी बाबू?
इथे ही टॅक्सी.
Good job.
हे फुट आहे.
वॉटरमेलन कोणतं आहे बाबू?
हे वाटण
आणि मँगो कुठे? मँगो,
मंगोली के
मँगो, मँगो कुठे?
मंगोली
हात लावून दाखव, दिसत नाहीये.
इथे.
ॲपल कुठे?
आपण इथे.
ॲपल कुठे आहे शिव?
आपण बनाना इथे.
आणि बनाना कुठे?
बनाना.
ग्रेप्स.
गिफ्ट इथे.
आणि ऑरेंज, संत्री.
त्यांचे ऑरेंज, ऑरेंज इथे.
ओके. स्ट्रॉबेरी,
स्ट्रॉबेरी इथे.
स्ट्रॉबेरी कुठे शिव?
स्ट्रॉबेरी इथे.
कुठे स्ट्रॉबेरी?
इथे.
आणि पायनॅपल कुठे?
पायनॅपल, पायनॅपल, पायनॅपल इथे.
पायनॅपल कुठे शिव? पेरू कुठे?
पेरू इथे. इथे.
पेरू हो. आणि पोमोग्रेनेट डाळिंब कुठे?
फुगणे टमाटे.
चिकू कुठे आहे?
चिकू इथे. चिकू.
कुठे आहे चिकू?
इथे हे चिकू.
आणि पपई कुठे आहे?
पपई इथे.
Good job. आणि चेरी कुठे आहे शिव? चेरी कुठे आहे? कुठे आहे चेरी?
इथे.
Good job. बटाटा कुठे आहे? बटाटा, पोटॅटो.
हे बटाटे.
कुठे आहे?
हे बटाटे.
आणि भेंडी कुठे आहे? भेंडी.
भेंडी.
कुठे? हात लावून दाखव.
ही भेंडी इथे.
हो. टोमॅटो कुठे?
टोमॅटो इथे.
हात लावून दाखव.
इथे टोमॅटो.
लसूण कुठे?
लसूण इथे.
लसूण.
लसूण.
आणि कांदा कुठे?
कांदा इथे.
हात लावून दाखव ना बाळा.
ते कांदा.
कुठे कांदा?
इथे.
हात लावून दाखव ना. हा कांदा कुठे? कांदा.
इथे हात.
आणि वांग कुठे? वांग.
वांगू.
ब्रिंजल.
बिंजल.
कुठे?
बिंजल इथे.
Good job. आता बॉडी पार्ट्स आहे दादाचे. दादाचे आईज कुठे शिव?
इथे.
हात लावून दाखवायचं, पटपट हात लावून दाखव.
इथे दादा.
Eyes, eyes.
Ice इथे. इथे.
नोज कुठे?
नोज इथे.
आणि टीथ कुठे दादाचे?
टीथ इथे.
आणि टंग कुठे? टंग.
टंग इथे.
हात लावून दाखव ना बाळा, दिसत नाही.
इथे.
टंग, हो. आणि हेअर कुठे? हेअर दादाचे?
इथे.
आणि हेड कुठे? हेड.
हे कुठे?
हेड दादाचं कुठे?
हे रे.
आणि इयर कुठे दादाची? इयर.
इथे.
इयर.
हे माझे कान.
इयर कुठे दादाचे?
इयर इथे. इथे.
आणि दादाचे हँड्स कुठे आहेत?
हँड्स इथे. इथे.
हो, आणि लेग्स कुठे?
लेग्स इथे.
Good job. <laughs> काय हे?
डायपर आहे.
डायपर. आणि हेअर कुठे दादाचे? केस कुठे?
केस इथे.
Good job. म्हणून दाखव, गाणं म्हणून दाखव. थप्पड मारूंगी.
थप्पड मारूंगे.
थप्पड मारूंगी.
थप्पड मारूंगे. इस इस.
इल्लुमिनाती म्हण ना.
इल्लुमिनाती, इल्लुमिनाती. ताना.
<laughs> आणि अजून काय येतं शिवला? कोणतं सॉन्ग येतं म्हणता?
मग कोणतं म्हणता येते?
कोणतं येतं म्हणता शिवला सॉन्ग?
पापू पापू पा.
पुष्पा पुष्पा पुष्पा.
पुष्पा पुष्पा.
थप्पड मारूंगी म्हणून दाखव एकदा.
थप्पड मारूंगे. इश इश.
थप्पड मारूंगी करून दाखव.
थप्पड मारूंगे. इश इश.
आणि इल्लुमिनाती म्हण ना परत एकदा.
इल्लुमिनाती, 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 इल्लुमिनाती. Bye friends.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.